एका अशा विश्वाचं स्वप्न ज्यांनी पाहिलं जिथे वैज्ञानिक कल्पना आणि भारतीय संस्कृती यांचा संगम होतो. हा आहे प्रवास एका तेजस्वी बुद्धीचा, ज्याने आकाशगंगेच्या पल्ल्याड विचार केला. हे आहेत डॉक्टर जयंत विष्णू नारळीकर, भारतीय खगोलशास्त्राचे दीपस्तंभ. डॉक्टर जयंत विष्णू नारळीकर यांचा जन्म 19 जुलै 1938मध्ये kolhapur येथे झाला. त्यांचे वडील विष्णू वासुदेव नारळीकर हे गणित विषयातील तज्ज्ञ होते, तर मातोश्री सुमती संस्कृत भाषेतील विदुषी होत्या. वडील आणि आई अशा दोघांकडूनही शिक्षणाचे आणि ओघाने विज्ञान दृष्टीचे बाळकडू त्यांना बालपणामध्ये मिळाले. डॉक्टर विष्णू नारळीकर बनारस हिंदू विद्यापीठामध्ये गणित विभागाचे प्रमुख झाल्याने त्यांचे सर्व कुटुंबीय बनारस येथे आले होते. तिथे डॉक्टर नारळीकरांनी महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केले. उच्च शिक्षणासाठी ते केम्ब्रिज विद्यापीठात गेले. या विद्यापीठातून त्यांनी BA, PhD, MA आणि SCD या पदव्या संपादन केल्या. PhDसाठी ज्येष्ठ शास्त्रज्ञ फ्रेड हायल यांचे डॉक्टर जयंत नारळीकर यांना मार्गदर्शन लाभले. खगोलशास्त्रातील त्यांच्या महत्त्वपूर्ण संशोधनासाठी त्यांना प्रतिष्ठेचे टायसन पदक आणि स्मिथ पारितोषिक मिळाले. त्यानंतर केम्ब्रिज विद्यापीठातच अध्यापनाचे कार्यही त्यांनी केले. PhDचे मार्गदर्शक फ्रेड हायल आणि नारळीकर यांनी एकत्र केलेले संशोधन जगभर चर्चेचा विषय ठरले. विश्वाची निर्मिती एका महास्फोटातून झाली असे मानणारा शास्त्रज्ञाचा मोठा वर्ग होता. मात्र हायल आणि नारळीकर यांनी 1964मध्ये याला छेद देणारा सिद्धांत मांडला. त्यानंतर डॉक्टर नारळीकर हे नाव प्रकाश झोतामध्ये आले. 1972मध्ये तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी नारळीकर यांना भारतात बोलावून घेतले. भारतात परतल्यानंतर मुंबईच्या टाटा मूलभूत संशोधन संस्थेमध्ये प्राध्यापक म्हणून रुजू झालेत. या संस्थेमध्ये नारळीकर ज्येष्ठ प्राध्यापक आणि सैद्धांतिक भौतिकशास्त्राचे विभाग प्रमुख म्हणून जबाबदारी सांभाळली. 1985च्या सुमारास विद्यापीठात अनुदान मंडळात खगोलशास्त्रासाठी काम करणारे एक आंतरविद्यापीठीय केंद्र उभारण्याच्या हालचाली सुरू झाल्या. त्याची जबाबदारी डॉक्टर जयंत नारळीकर यांच्याकडे देण्यात आली आणि 1988मध्ये आंतरविद्यापीठीय खगोलशास्त्र आणि खगोल भौतिकी केंद्र अर्थात iucaa स्थापन करण्यात आले. केंद्र उभारल्यानंतर डॉक्टर नारळीकरांचे नेतृत्व लाभले. 15 वर्षे त्यांनी या संस्थेची धुरा सांभाळली आणि संचालक म्हणून नंतर निवृत्ती घेतली.
त्यांचे 400पेक्षा जास्त शोधनिबंध आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रसिद्ध झाले. प्रज्ञावंत शास्त्रज्ञ हे कायम अभ्यास आणि संशोधनात गढून गेल्याचे दिसून येते. मात्र डॉक्टर नारळीकर याला अपवाद होते. विज्ञान सोप्या शब्दातून सर्वसामान्य बालकांपर्यंत पोचवावे, जनतेपर्यंत पोचावे, लहान मुलांना या वयात विज्ञानाची गोडी लागावी यासाठी आयुष्यातील अनेक दशके अव्याहतपणे त्यांनी कार्य केले. मुंबई दूरदर्शनवरून आकाशाशी जडले नाते ही त्यांची मालिका प्रसारित करण्यात आली. पुढे दूरदर्शनवरून ब्रह्मांड नावाची हिंदी मालिका प्रसारित झाली. त्यात त्यांचा प्रमुख सहभाग होता. त्यांनी मराठी, हिंदी आणि इंग्रजी भाषांमधून विज्ञान प्रसारासाठी विपुल लेखन केले आहे. डॉक्टर नारळीकरांनी विज्ञानकथा हा प्रकारही हाताळला आणि लोकप्रिय पण केला. नारळीकरांची पुस्तके बंगाली, तेलुगू, कन्नड, हिंदी, मल्याळी आणि गुजराती अशा विविध भारतीय भाषांमध्ये भाषांतरित झाली. ग्रीक, इटालियन, रशियन, पोलिश, जपानी, फ्रेंच, स्पॅनिश आदी विदेशी भाषांमध्येही त्यांच्या पुस्तकांचे अनुवाद झाले. अखंड अभ्यास, संशोधन, वाचन, चिंतनात व्यग्र असलेले डॉक्टर नारळीकर यांनी विज्ञान प्रसारासाठी मोलाचे कार्य केले. त्यांचे कार्य पुढील पिढ्यांसाठी प्रेरणादायी ठरेल यात शंका नाही. डॉक्टर नारळीकर यांना 1965मध्ये पद्मभूषण पुरस्कार प्राप्त झाला. ते 2004मध्ये पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. 2010मध्ये Maharashtra भूषण, 2014मध्ये साहित्य अकादमीचा पुरस्कार त्यांना प्राप्त झाला. Smith Prize, Adams Prize, Kalinga Prize यासारखे अतिशय प्रतिष्ठेचे सन्मान डॉक्टर जयंत नारळीकर यांना प्राप्त झालेले आहेत.